जो पाण्याचा प्रश्न तुम्ही बोलले त्यावरून विरोधक आरोप करताय की पाण्याचा प्रश्न आत-, आत्ताच का आठवला? दोन हजार एकोणावीस पासून आमदार बोरनारे हे कार्यरत आहेत. सहा वर्ष झाले त्यांनी पाण्याचा प्रश्न घेतलाच नाही. विधानसभेच्या निवडणुकीपासून त्यांना हा प्रश्न कसा काय आठवला असा प्रश्न ते उपस्थित करतात.
पण
आमदार रमेश बोरनारे यांनी दशरथ बनकर यांना जर उमेदवारी दिली असती तर युती झाली असती असं विधान केलं. मात्र नगरसेवक पदासाठी बोरनारे यांनी बनकर यांच्या समोर घरातीलच उमेदवार उभा केला. यामुळं बोरनारे यांना खरंच मनापासून द्यायचं होतं की नाही उमेदवारी बनकरांना, की केवळ ती चर्चा केली, असा आरोप त्यांच्याकडून केला जातोय भाजपकडून. गंभीर आरोप झालाय की बोरनारे यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुरुवातीलाच मी रामगिरी महाराजांचा भक्त आहे असं विधान केलं होतं.
युतीच
मात्र नगरपालिकेच्या निवडणुकीत रामगिरी महाराजांची भक्ती कुठे गेली असा प्रश्न उपस्थित केला जातोय. याला जोडून त्यांनी आरोप केलाय केवळ मुस्लिम मतांच्या राजकारणासाठी चालू आहे म्हणे. vaijapur नगरपालिकेची निवडणूक ही चांगलीच रंगलेली आहे. भाजप व शिवसेना शिंदे गट हे आमने सामने आलेले असून दोन्हीकडून हे आरोप प्रत्यारोप होत आहेत. आपल्यासोबत vaijapur नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज बोलण्यासाठी माजी आमदार तथा शिवसेनेचे लोकसभा प्रमुख भाऊसाहेब तात्या चिकटगावकर आहेत. तात्या, खूप खूप स्वागत आहे मराठी पत्रावर तुमचं. पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला की शिवसेना ही निवडणूक कुठल्या मुद्द्यांवर लढवत आहे?
शिवसेना शिंदे गटाकडून vaijapur नगरपालिकेची निवडणूक खऱ्या अर्थाने vaijapur नगरपालिकेला फिल्टर प्लांट बसून लोकांना शुद्ध पाणी देण्याची एक हा मुद्दा, आणि जे vaijapur शहरामध्ये अनेक पंचवीस वर्षापासून घर करून राहतात, जे झोपडपट्टीमध्ये राहतात, जे बकाल एरियामध्ये राहतात, अतिशय घाणीचं साम्राज्य जिथं आहे ती भोगवटदार म्हणून तिथं राहतात, परंतु त्यांच्या नावाने जर ही घरं झाली तर उद्या property card, P R card तयार झालं तर त्यांना लोन मिळू शकतं, कर्ज मिळू शकतं, पक्के पक्के घरं बांधू शकता. तो एक मुद्दा. आणि तिसरा मुद्दा सुंदर आणि स्वच्छ शहर तयार करण्याचा. हे तीन मुद्द्यावर ही निवडणूक चालू आहे.
बर, जो पाण्याचा प्रश्न तुम्ही बोलले त्यावरून विरोधक आरोप करताय की पाण्याचा प्रश्न आत-, आत्ताच का आठवला? दोन हजार एकोणावीस पासून आमदार बोरनारे हे कार्यरत आहेत. सहा वर्ष झाले त्यांनी पाण्याचा प्रश्न घेतलाच नाही. विधानसभेच्या निवडणुकीपासून त्यांना हा प्रश्न कसा काय आठवला असा प्रश्न ते उपस्थित करतात.
पंचवीस वर्षापासून जे नगरपालिका चालवतात त्यांनीच नगरपालिका चालवली आणि त्यांनीच हा प्रश्न हाताळायला पाहिजे. आणि नगरपालिकेची निवडणूक आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच लागलेली आहे आणि त्याच्यामुळे नगरपालिकेची निवडणूक पहिल्यांदाच होत आहे आमदारकीनंतर सहा वर्षामध्ये, म्हणून पहिल्यांदाच ते बोलताय की बुवा हे नगरपालिका माझ्या ताब्यात द्या, मी तुम्हाला स्वच्छ पाणी देण्याचं प्लांट आणण्याचं काम करतो.
बर, बर, परदेशींनी असं देखील आव्हान केलंय. आता जी भाजपची सभा झाली रवींद्र चव्हाण यांची, त्या सभेमध्ये ते थेट म्हणाले की प्लांट सुरू आहे की नाही हे तुम्ही स्वतः तपासून या. तुम्ही जाणार का तपासायला?
मला तपासायची गरज नाही. ज्या दिवशी vaijapur शहरातल्या लोकांच्या घरी जार आणणं बंद होईल त्या दिवशी असं समजायचं की पाणी स्वच्छ यायला लागलं. जार जार ज्या दिवशी बंद झाला त्या दिवशी स्वच्छ पाणी यायला लागलं असं समजायचं.
बर बर युती न होण्याचं कारण हे डॉक्टर दिनेश परदेशी यांना दिली जाणारी उमेदवारी सांगितलं जात होतं. आमदार रमेश बोरनारे यांनी दशरथ बनकर यांना जर उमेदवारी दिली असती तर युती झाली असती असं विधान केलं. मात्र नगरसेवक पदासाठी बोरनारे यांनी बनकर यांच्या समोर घरातीलच उमेदवार उभा केला. यामुळं बोरनारे यांना खरंच मनापासून द्यायचं होतं की नाही उमेदवारी बनकरांना, की केवळ ती चर्चा केली, असा आरोप त्यांच्याकडून केला जातोय भाजपकडून.
युतीचा प्रस्ताव भारतीय जनता पक्षाने दिलेला होता, पण तो असा प्रस्ताव होता का पहिले बावीस महिने नगराध्यक्ष पदाकरता आमदार साहेब जो उमेदवार देतील तो ठेवा आणि सतरा नगरसेवक आमचे ठेवा आणि बावीस महिन्यानंतर नगरपालिका आमच्या ताब्यात द्या, अशा पद्धतीची ती युती होती. आमदार साहेबांनी त्यांना असा प्रस्ताव दिला होता का अडीच वर्षे आम्ही, अडीच वर्षे तुम्ही, बारा नगरसेवक आमचे, बारा नगरसेवक तुमचे, पन्नास टक्के पन्नास टक्के युती सरांनी त्यांना मांडली. त्यांना ती पसंत पडली नाही म्हणून युती झाली नाही. कोण उमेदवार असावा आणि कोण नसावा, डॉक्टर दिनेश परदेशी नको, हा अशातला मुद्दा काहीच नव्हता.
मात्र बोरनारेंनी तर स्पष्ट उपमुख्यमंत्र्यासमोरच विधान केलं ना की मी माझं कुठं काळीज ठेवावं, जे माझ्या विरोधात उभे राहिले उभे राहिले होते विधानसभेला, त्याचा तर मुद्दा घेतला होता ना.
हो, सुरुवातीला त्यांनी सांगितलं होतं की बाबा उपमुख्यमंत्र्यासमोर माझ्या समोर जे उमेदवार उबाठामध्ये गेले, उभे राहिले, तेच आता नगरपालिकेचे नगराध्यक्षपदाचे मागता. पण त्याच्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं का जर समजा ते पक्षात आले असतील, भारतीय जनता पक्षामध्ये त्यांना घेतला असेल तर भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. परंतु जर आपल्याला हे सरकार चालवायचं असेल वरच्याप्रमाणे, आपल्याला खाली पण भांडणं करायची नसतील तर पन्नास टक्के अर्धी सत्ता आपल्याला अर्धी सत्ता त्यांना दिली आहे तर हे कबूल करा असा आग्रह आम्ही आमदार साहेबाला केला, त्यांनी तर मान्य केला होता.
बरं, आता पुढचा प्रश्न असा आहे की एक आरोप आणखी महत्त्वपूर्ण झालाय, गंभीर आरोप झालाय की बोरनारे यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुरुवातीलाच मी रामगिरी महाराजांचा भक्त आहे असं विधान केलं होतं. मात्र नगरपालिकेच्या निवडणुकीत रामगिरी महाराजांची भक्ती कुठे गेली असा प्रश्न उपस्थित केला जातोय. काय बोलाल?
रामगिरी महाराज, तुम्ही मला सांगा का vaijapur तालुक्यामध्ये सगळ्या ग्रामीण भागामध्ये महाराजांचं वर्चस्व आहे, ते रामगिरीचे पहिले शिष्य होते आणि आजही शिष्य आहे. परंतु रामगिरी महाराजांचा राजकारणामध्ये वापर करायचा का शहरामध्ये सांगायचं, त्यांचं जिथे जिथं रामगिरी महाराजला मानणारा वर्ग आहे तिथे तिथं आजही कीर्तनाला कार्याला ते जातात, हजेरी लावतात.
पण या निवडणुकीमध्ये त्यांचं नावच घेतलं नाही ना. मागच्या निवडणुकीमध्ये सुरुवातीलाच प्रचारालाच रामगिरी महाराजांचं भक्त असं विधान केलं होतं.
अहो, आजही रोज सकाळी आमदार उठल्यानंतर ज्या ज्या गावाला दशक्रिया विधी असतो किंवा तुमचं काय म्हणतात त्याला वर्षश्राद्धाचे कार्यक्रम असतात, ते पहिले हजेरी लावता, महाराजाला हार घालता आणि पुन्हा आपल्या प्रचाराला सुरुवात सुरुवात करता. कोण म्हणतं नाव घेत नाही त्यांचं?
याला जोडून त्यांनी आरोप केलाय केवळ मुस्लिम मतांच्या राजकारणासाठी चालू आहे म्हणे.
मुस्लिम मताचं राजकारण कोणी करायचा विचार करायचाच नाही. मुस्लिम असो, तेली असो, माळी असो, साळी असो, कोळी असो, धनगर असो, कोष्टी असो, टेके मंडळी लाडवानी असो, सगळ्यांचा एकच प्रश्न आहे, या vaijapur शहराला स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. कुठल्या जातीला आणि कुठल्या धर्माला हा हा लढाईचा विषय नाही आहे. या शहरामध्ये स्वच्छ पाणी लोकांना का मिळत नाही हा पहिला प्रश्न आहे. आणि ते म्हणत असतील की बाबा आम्ही स्वच्छ पाणी देतो आणि काय काय म्हणत असतील, मग लोक का जार घेतात? जार घेणं लोकांनी सोडून द्यावं ना, मग नळाला पाणी स्वच्छ येतं तर. आणि तोच मुद्दा घेऊन चाललोय, कशाला मुसलमान, मुसलमानाला स्वच्छ पाणी पाहिजे, हिंदूला स्वच्छ पाणी पाहिजे.
बरोबर.
आणि नगरपालिका आल्यानंतर ही अनेक जाती धर्माचे लोक शहरात येऊन राहतात आणि त्यामध्ये हे हे माझे हे त्यांचे असं करून निवडणुका जिंकता येत नाही. सगळा समाज लागणार आहे तुम्हाला. प्रत्येक जाती धर्माने मतं दिल्याशिवाय तुम्ही त्या नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसू शकत नाही.
बर
कुठल्या एक समाजाला घेऊन निवडणूक करता येणार नाही.
बर पुढचा प्रश्न असा आहे आता त्या की काल जी शिरसाट साहेबांची सभा झाली त्या सभेमध्ये जे रमाई चौकात सभा होती त्या सभेमध्ये लोक येऊ नये म्हणून त्यांना डांबून ठेवलं असा आरोप त्या सभेदरम्यान आमदार बोरनारे सरांनी केला. आता या आरोपावर तुम्ही कसं बघता? तुम्ही पण त्या सभेला होते, काय काय नेमकं घडलं होतं?
मी मी त्या सभेला होतो आणि आमदार आम्ही एका गाडीत त्या सभेला गेलो आणि त्या सभेला गेल्यानंतर तिथे ग्रामीणचे लोक खूप होते, परंतु शहरातल्या त्या विभागातले लोक नव्हते. तर सुनील पवार हे तिथले उमेदवार आहे बारा नंबर वार्डमधले, आणि त्यांनी असं आमदार साहेबाला सांगितलं की इथल्या लोकांना तुम्ही पी आर कार्ड तयार करून देणार, भोगवटादाराचं जे आहे ते भोगवटादार बंद करून सगळ्यांच्या नावावर घरं करणार आणि हे त्या जनतेला सांगणार असल्यामुळे समोरच्या लोकांना भीती वाटली म्हणून त्या लोकांना त्यांनी काही पैसे देऊन बाजूला कुठेतरी ठेवलं, असं त्या उमेदवाराने आमदाराला सांगितलं.
ओके.
आणि त्या उमेदवाराने सांगितल्यामुळे आमदारांनी ते भाषणात सांगितलं की अशा पद्धतीने हे लोक वागतात.
बरं, तुमच्या उमेदवारांना धमकी मिळते असं देखील काल बोललं जातंय. कुठल्या कुठल्या उमेदवारांना कोणी धमकी दिली नेमकी?
उमेदवाराला धमकी वगैरे मिळत नाही, परंतु वार्ड नंबर दोन मध्ये जो प्रकार झाला का संदीप बोर्डे उमेदवार होते आणि एवढा बलाढ्य, एवढा श्रीमंत माणूस जो नगराध्यक्ष पदाची निवडणूक करू शकतो, विधान परिषदेची निवडणूक करू शकतो, एवढा प्रचंड पैसा असलेल्या माणसाने एका संदीप बोर्डे साध्या कार्यकर्त्याच्या विरोधात कोर्ट कचेरी करायला नको होती आणि सरळ सरळ जसं निवडणूक झाली आपल्या vaijapurमध्ये सहसा कोणी कोणावर ऑब्जेक्शन घेत नाही, आतापर्यंत तर इतिहासात ते झालं नाही, पण पहिल्यांदा घडलं. आणि तो गेल्यानंतर तो जो उमेदवार होता दुसरा बॅट निशाणी घेऊन आलेला, त्याला कुठेतरी पकडण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं की मला धमक्या येत आहेत, मला म्हणता तू फॉर्म काढून घे, तू फॉर्म ठेवू नको. म्हणून आमदाराला चीड आली की बाबा अशा धमक्या देणं बरोबर नाही आणि अशा धमक्या देत असेल तर मग आम्हालाही धमक्या देता येतील, आम्ही धमक्या देऊ शकतो, अशा पद्धतीचे आमदार बोलले.
बरं, काल बोरनारेंनी जे विधान केलं होतं की मी धमकी देतोय, या विधानावर पुन्हा भाजपच्या कार्यकर्त्यांनी एक आरोप केलाय की बोरनारे हे दहशत माजवत आहे. त्यांनी या अगोदर एका जरूळच्या ज्येष्ठ नागरिकाला देखील मारहाण केली असा आरोप त्यांनी केला आहे. यासोबतच एका भाजपच्या कार्यकर्त्याला देखील मारहाण केली होती. यामुळे बोरनारेच हे दहशत माजवत आहे असा आरोप भाजपच्या एका कार्यकर्त्याकडून करण्यात आला आहे.
हे बघा, कुठल्याही माणसाला तुम्ही जर एक ठराविक याच्यापर्यंत टीका केली तर तो टीका सहन करेल. आता अनेक विरोधक आहेत, समजा डॉक्टर दिनेश परदेशी असेल, बाळासाहेब संचेती असतील, vaijapur शहरामध्ये जे काय आमदाराच्या विरोधात ते अनेक ठिकाणी बोलतात आमदाराच्या विरोधात, परंतु ही जी मारहाण जी झाली ना, यांनी आईचा उल्लेख केला, आईवर शिव्या दिल्या बोरनारे सरांचा, आणि म्हणून आईवर घाला घातल्यामुळे, आईचं बदनामी केल्यामुळे त्यांना राहवलं नाही, म्हणून त्यांनी ती बाचाबाची त्यांची झालेली होती. बस याच्या पलीकडे काय.
बरं बरं आता शेवटचा प्रश्न येतो प्रश्न येतो त्या या निवडणुकीमध्ये गुलाल कोण उधळणार आणि कुठल्या मुद्द्यांवर ते निवडून येणार?
या निवडणुकीमध्ये गुलाल उधळण्यासाठी दोन्ही पक्ष तयार आहे, पण गुलाल उधळणारी जनता आहे.
जनमताचा कौल कोणाला असणार?
जनमताचा कौल जो आहे तो जनता देते. कुठलाही पक्ष स्वतःची माझी ताकद आहे, मी उद्या गुलाल उधळणार आहे असं म्हणणं आहे ते हास्यास्पद असेल. दोन्ही पक्षाकडून पुरेपूर लोकांपर्यंत जाण्याचा आणि प्रचार करण्याचा प्रयत्न चालू आहे. आम्ही आमच्याप्रमाणे सुंदर vaijapur, स्वच्छ vaijapur नंबर एक, परत गोरगरिबांची घरं त्यांच्या नावावर करून देणार नंबर दोन, आणि तीनशे कोटी रुपयाची स्वच्छ पाणी पुरवठ्याची योजना, नवीन योजना आणि नवीन टाक्या, कारण शहर फार मोठं झालेलं आहे, त्यासुद्धा पाईपलाईन बदलणं गरजेचं आहे. नवीन पाईपलाईन तिथं टाकावं लागणार आहे आणि स्टोरेज टँक तिथं नवीन नवीन तयार करावं लागणार आहे. दोन तीनशे कोटी रुपयाची योजना आहे. गुलाबराव पाटील कॅबिनेट मंत्री आहे, आणि हे जे खातं आहे, हे नगरविकास खातं आहे एकनाथ शिंदेकडे असल्यामुळे आत्तापर्यंत तीन हजार कोटी रुपये आणले, दोन तीनशे कोटी रुपये आणणं आमदाराला काही फार अवघड गोष्ट नाही आहे आणि त्या माध्यमातून आमदार काम करू शकतात हा विश्वास आम्ही जनतेला देतोय. आता जनता काय कौल देते ती जनतेच्या हातात.
नगराध्यक्ष कोणाचं आहे?
नगराध्यक्ष शंभर टक्के आमचा व्हावा याच्याकरता आम्ही प्रयत्नशील आहे, जनता निर्णय घेईल.
बरं, तर नक्कीच हे होते माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर. आम्ही जनतेपर्यंत स्वच्छ पाणी यासोबतच vaijapur शहर स्वच्छ राहील यासोबतच विविध विकास कामांना घेऊन जनतेपर्यंत पोहोचतोय आणि जनता ही आम्हाला कौल देईल असा विश्वास त्यांच्याकडून वर्तवण्यात आला आहे. गौरव धामणे, Marathipatra, vaijapur.